नमस्कार लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत मी स्मिरा यादव पाहूयात काही विशेष घडामोडी कामगार मंत्री आणि सांगलीचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी मिरज येथे सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला आहे सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे खासदार संजय काका पाटील महाआघाडीचे चंद्रहार पाटील आणि काँग्रेसचे बंडखोर नेते अपक्ष उमेदवार विशाल पाटील अशी तिरंगी लढत होत आहे या निवडणुकीच्या निमित्ताने भाजपाचे नेते आणि पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे राष्ट्रवादीचे नेते आणि माजी पालकमंत्री जयंत पाटील आणि काँग्रेसचे माजी मंत्री विश्वजित कदम यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे मतदानाचा हक्क बजावीला लोकशाही बळकट करण्यासाठी मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करावे असे आवाहन पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी यावेळेला केलं देशामधली तिसऱ्या टप्प्याची निवडणूक आज समाप्त होते त्यांचं ओटी चालू आहे सांगली जिल्ह्यामध्ये आज आम्ही मिरज तालुक्यामध्ये आज आम्ही वोटिंग केलं सहकुटुंब आम्ही वोटिंग केलं लोकांचा मतदान करण्यासाठी चांगला प्रतिसाद तिथं मिळतोय मी सर्व सांगली जिल्ह्याच्या जनतेना पालकमंत्र्यांना त्यांना मी आवाहन करतो की आपल्या देशाला एक से, तर, आपन अन, है, है से तर, आपन तर एक चांगलं प्रशासन द्यायचं असेल तर आपण आपल्या मतदानाचा हक्क आपण बजवावा आपला हक्क आहे तो जसं अन्न अन्नदान आहे मतदान आहे तसे मतदान आहे जर मतदान आपण केलं तर निश्चित एक चांगलं प्रशासन आपल्या देशाला मिळेल आणि देश उन्नतीच्या जा मार्गावरती जाईल यासाठी आपण मतदान करावं एवढीच मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो धन्यवाद